एक मुलगी असते जिचं नाव श्वेता असं असतं आणि ती एका हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घेते. आता ती एक अशी मुलगी असते, एक प्रामाणिक मुलगी असते आणि एकदम सर्वसाधारण मुलगी असते. तिच्यासोबत एक पेटी असते आणि एक बॅग असते. तर ती हॉस्टेलमध्ये एंट्री मारते. एंट्री मारते त्यावेळेस हॉस्टेलमध्ये जितक्या पण मुली होत्या त्या सगळ्याजणी तिच्याकडे एकदम कावऱ्या बावऱ्या पद्धतीने बघत होत्या, कारण की ती या अगोदर कधीही त्या हॉस्टेलमध्ये आलेली नव्हती. आणि जे म्हणतात ना की हॉस्टेलमध्ये जाण्याच्या अगोदर मुली किंवा मुलं येतात, बघतात, मग आजूबाजूची रूम पसंत आल्याच्या नंतर ते तिथं ॲडमिशन घेतात किंवा घेत नाहीत. या मुलीचं असं झालं की अचानक ॲडमिशन झालं आणि ॲडमिशन झाल्याच्या नंतर अचानक हिची एंट्री हॉस्टेलमध्ये झाली. आता सगळ्या मुली हिच्याकडे कावऱ्या बावऱ्या नजरेनं बघायला लागल्या. आता हिला त्या हॉस्टेलचे रूल्स वगैरे काही माहिती नव्हतं आणि हिचं ज्या रूममध्ये ॲडमिशन झालं होतं, म्हणजे ज्या रूममध्ये हिला राहायचं होतं त्या रूममध्ये ऑलरेडी दुसऱ्या दोन मुली राहायच्या. आता ही त्या रूममध्ये गेली, आपले जे काही कपडे वगैरे बॅग वगैरे आहे, ती पेटी वगैरे आहे छोटीशी, ती पेटी तिथं ठेवली आणि त्या ऑफिसमध्ये गेली हॉस्टेलच्या की बाबा मी आली आहे आणि माझं रजिस्ट्रेशन कन्फर्म करून टाका. तर तिथून परत आली. परत आल्याच्यानंतर बघते तर हिच्या ज्या दुसऱ्या रूममेट होत्या दोघीजणी, त्या तिथं ऑलरेडी बसलेल्या होत्या. त्या दोघीजणी तिच्याकडे एकसारख्या बघतायत. ही जाते, आपला पसारा वगैरे आवरते आणि हिच्या त्या डेस्कवर बसते. बघा तुम्हा तुम्हाला माहिती असेल की हॉस्टेलमध्ये छोटे छोटे पलंग असतात, त्या पलंगावरही बसलेली आणि त्या हॉस्टेलमध्ये प्रत्येक रूममध्ये तीन किंवा चार पलंग होते. म्हणजे रूम जर थोडी छोटी असेल तर त्याच्यामध्ये फक्त तीन पलंग ठेवायचे आणि रूम जर थोडी मोठी असेल तर त्याच्यामध्ये चार पलंग ठेवायचे. अशा पद्धतीची त्या हॉस्टेलमध्ये प्रथा होती. तर ही ज्या रूममध्ये राहत होती ती रूम थोडीशी छोटी होती आणि त्या छोट्या रूममध्ये फक्त तीनच पड बेड होते आणि त्या तीन बेडवर आता बुकिंग झालेली होती. त्या दुसऱ्या दोन मुली ज्या की अगोदरपासून आलेल्या होत्या आणि ही तिसरी मुलगी. आता ज्या दुसऱ्या दोन मुली होत्या त्या दोघीजणी एकाच गावच्या होत्या आणि एकाच वर्गामध्ये शिकणाऱ्या मुली होत्या आणि एकाच वयोगटामधल्या होत्या. आणि त्या गावामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये म्हणजे एकमेकींच्या शेजारच्या शेजारीच राहत होत्या. अशा पद्धतीच्या त्या मुली होत्या आणि ही त्या दोघींमध्ये एकली पडलेली होती. आता ही दिसायला थोडीशी शांत स्वभावाची होती आणि कोणाला काही जास्त बोलतही नव्हते. एकदम एकदम रिलॅक्स आणि एकदम होले होले. म्हणजे तुमच्या आता तुम्ही एक इमॅजिनेशन करा, एखादा खूप शांत मुलगा आहे, तो जास्त खेळत नाही आहे, त्याच्या चेहऱ्यावर जास्त ॲक्टिव्हपणासुद्धा नाही आहे आणि जास्त मरेलपणा नाही आहे. तो एकदम एकदम शांत पद्धती. तुम्हा तुम्ही बघितलं असेल बघा की एखादा खूप हुशार मुलगा असतो जो की एकदम स्टँडर्ड पद्धतीने राहतो. तो असा राहतो की आपल्याला त्याला बोलायला म्हणलं की आपण विचार करतो की यार हे आपल्यात मिसळल का नाही, असं वाटतं ना की तुम्हाला वाटलं असेल कधी कधी. आम्हाला खूप जास्त वाटतं, कारण की आम्ही टवाळ टुकार दलिंदर लेकरं होतो आणि त्यावेळेस आम्हाला वाटायचं की जे स्टँडर्ड मुलं असतात ना ते कसे ना एकदम त्याचे कपडे वगैरे चांगल्या पद्धतीनं राहायचे, खिशाला पेन राहायची, म्हणजे डोक्याचे केस वगैरे एकदम व्यवस्थित राहायचे. म्हणजे असं वाटायचं की हां हा हुशार आहे मुलगा. तसं ही मुलगी होती की तिच्यावरून असं वाटायचं की हां ही मुलगी फार हुशार आहे आणि फार डिसिप्लिनमध्ये राहणारी मुलगी आहे. आणि हिच्यासोबतच्या दुसऱ्या दोन मुली राहत होत्या ना त्या थोड्याशा अशाच गावंढळ टाईप होत्या. म्हणजे काय रे तू रे हे रे हे रे, म्हणजे एक तर कसं सांगावं यार तुम्हाला, तुम्हाला ते अनुभवामधून यायला पाहिजे, असं नाही सांगतायत.
तर आमच्यासोबत बी शाळेच्या टायमामध्ये असं व्हायचं, एखादा खूप हुशार मुलगा असला की त्याला बोलायला असं वाटायचं की यार हा आपल्याला बोलेल का, म्हणजे आपण पाहिलं अशी दळकट मळकट आणि हा आपल्याला बोलेल का. तसं हिच्यासोबत होऊ लागलं. त्याच्या दोन मुली होत्या ना, त्या विचार करत होत्या की यार ही आपल्यात मिसळेल का आणि ही आपल्याला बोलेल का. पण राहिलं, दोन दिवस झाले, दोन दिवस त्या दोन्ही मुली हिला तेवढं काही व्यवस्थितशीर बोलत नव्हत्या आणि ती दोन्ही मुली जेव्हा हिला काही बोलल्या त्यावेळेस ही त्यांना रिस्पॉन्स द्यायची, पण एकदम सायलेन्सली. त्या जर म्हणल्या की जेवण केलं का गं तू, ही म्हणायची हो केलं, बस एवढंच. असं नाही म्हणायचे की हां केलं, भाजीत मीठ कमी होतं, चपाती भाजलेली नव्हती किंवा चपाती जास्तच भाजलेली होती, असल्या प्रकारचं नाही. आणि त्या दोघीजणींना जर काही एखादा प्रश्न जर कोणी विचारायचा असला तर त्या दोघीजणी अशा प्रकारचं उत्तरं द्यायच्या. पण ही मुलगी त्यांना अजूनही दोन दिवस झाल्याच्या नंतरही त्यांना एकही प्रश्न विचारला नाही की तुम्ही जेवण केलं आहे का, येत आहे का जेवायला, नाही. ही हिच्या कामाशी काम करू लागली. यायचं, अभ्यास करायचा, स्टडी करायची, झाल्याच्यानंतर आपला ताट घ्यायचं, जेवायला जायचं, जेवण करायचं, परत रूममध्ये यायचं, रूममध्ये बसायचं, सकाळी उठायचं, अभ्यास करायचा, आंघोळ करायची, क्लासमध्ये जायचं, शिकायचं, यायचं, अभ्यास करायचा, झोपायचं. एकदम शांततेनं दोन तीन चार पाच सहा असं करता करता पंधरा दिवस गेले. आणि पंधरा दिवसाच्या नंतरसुद्धा या दोघीजणी विचार करत होते की अरे कशी मुलगी आहे ही, म्हणजे इतके दिवस झाले आपण हिच्यासोबत राहतो, इतके दिवसामध्ये तर किती चांगली मुलगी असली तरी, म्हणजे किती जरी वेगळी मुलगी असली तरी मैत्रीण होते. मग या दोघीजणांनी विचार केला की चला आपण एक काम करूयात, आपण हिला थोडं बोलण्याचा प्रयत्न करूयात. मग त्या दोघी मुलीला चांगल्या पद्धतीनं बोलत होते आणि ती पण त्याच पद्धतीने बोलत ज्या पद्धतीनं सुरुवातीला बोलत होते. मग यांना कळालं की बाई काही जरी झालं तरी ही जी मुलगी आहे हिचा स्वभाव काय बदलत नाही आणि सगळीकडे सारखीच राहते. मग काही दिवसाच्या नंतर ह्या ज्या दोन मुली होत्या, या दोन मुलीच्या शेजारची जी रूम होती त्या रूममध्ये एक मुलगी होती जी की दोन वर्षापासून त्याच हॉस्टेलमध्ये राहत होती. एक दिवस ती मुलगी यांच्या रूममध्ये येते. आता यावेळेस या तिघी जणींचं नवं ॲडमिशन त्या हॉस्टेलमध्ये होतं. ती मुलगी येते आणि मुलगी आल्याच्या नंतर आता यांच्यासोबत त्या मुलीचं पटत होतं. मग बोलता बोलता ती मुलगी सहज म्हणली की आपल्या हॉस्टेलमध्ये एक अशी रूम आहे, त्या रूममध्ये कुणी जाऊ शकत नाही. आता ह्या दोघी जणींना कळलं नाही ही काय म्हणते म्हणून. ह्या दोघी जणी म्हणल्या की तू भीती घालण्याचा प्रयत्न करते ना. तर ती मुलगी म्हणते बघ मी या हॉस्टेलमध्ये दोन वर्षापासून आहे आणि ती रूम ॲक्च्युली ती रूम ना जास्त करून कोणाला दिसतही नाही, कारण की ती रूम आपल्या या बिल्डिंगमध्ये नाही आहेच. ती रूम आहे ऑफिसच्या पाठीमागं आणि ती रूम प्रत्येक वेळेस लॉक असते. आणि काही जणं अशी अफवा आहे, काही जणं असे म्हणतात की त्या रूममध्ये असं काही आहे जे आपल्यासारख्या कोण्या मुलीने जर बघितलं तर तिचं आयुष्य अख्खं उज्ज्वल होईल. आणि काही जण असे म्हणतात की त्या रूममध्ये एक अशी paranormal वस्तू आहे, म्हणजे एक भूत आहे, तिथं गेल्याच्या नंतर डायरेक्ट मुलगी गायब होते, ती अजिबात दिसतच नाही, तुम्ही कुठेही शोधा तिला कधीच दिसणार नाही ती. आता असं म्हणल्याच्या नंतर या दोघीजणींमध्ये क्युरिओसिटी जागली की बाई आपण आता तिथं जाऊन बघायला पाहिजे. मात्र ह्या मुली आपल्यासारख्या मग ह्या विचार करतात की तुला कोणी सांगितलं? ते म्हणले की त्या दोन वर्षापासून आहे मी एका हॉस्टेलमध्ये, दोन वर्षापासून आहे, दोन वर्ष झाले माझं इथंच ॲडमिशन आहे. कोण सांगितलं म्हणजे अफवा आहे. माझ्यापेक्षा सिनियर लोकांना तू विचार, जे तीन तीन वर्षे चार चार वर्ष या हॉस्टेलमध्ये राहते ना त्यांना तू एकदा विचार. मग ह्या दोघीजणी बाहेर निघतात आणि त्या मुलीसोबत त्यांच्या वरच्या मित्र मैत्रिणींना बोलायला जातात. तिथे गेल्याच्यानंतर त्या मैत्रिणीपाशी म्हणजे नाव काढलं की त्या मैत्रिणी एकदमपणे शांत होतात आणि या दोघीजणींना म्हणतात की हे काय नाटकं चालले, तुम्ही कशाला कोणा रूमबद्दल विचारतायत, काही नाही विचारायचं ना, विचारूही नका. मग यांना वाटतं की हां ठीक आहे बाबा विचारू नका. पण कसं असतं ना, मनामध्ये जर एखादी गोष्ट अशी गेली आणि आपल्याला कळालं की तिथं गेल्याच्यानंतर असं वाटतं, ती गोष्ट प्रत्येक वेळेस प्रत्येक टाईमला असं डोक्याला खाजवत असते की नाही नाही आपल्याला जायचं आणि बघायचं, नाही नाही एकदा बघितलंच पाहिजे, नाही यार काय असेल तिथं, असं इतकी डोक्यामध्ये खाजवते ना की माणसाचं लक्ष कुणीकडे लागतच नाही. माणसाला असं वाटतं की नाही तिथं जाऊन ते आपल्याला बघायलाच पाहिजे, नाही नाही बघायलाच पाहिजे, थांबायला नाहीच पाहिजे, अशा पद्धतीचे इतकं भयानक पद्धतीने डोकं खाजवतं. तर या दोघीजणींचं सुद्धा अशाच पद्धतीचं डोकं खाजवत होतं. मग एक दिवस या दोघीजणीला काय म्हणतात की आपण एक काम करू. आता या मुलीचं ना श्वेता असं होता, म्हणजे दोघीजणी हिला म्हणतात श्वेता एक हेल्प पाहिजे होती का तुझी? श्वेता म्हणते काय पाहिजे होती? तर या दोघीजणी म्हणतात की आमच्यासोबत एका जागेवर येशील का ती? हे म्हणले की हां मी येते तुमच्यासोबत जागेवर. मग ह्या दोघीजणी म्हणल्या की ठीक आहे, उद्या संध्याकाळी आमच्यासोबत ऑफिसच्या बाजूला चला, आम्हाला तिथं खूप अर्जंट काम आहे आणि तिथं थोडंसं आमचं पर्सनलसुद्धा काम आहे, तर प्लीज तुझी हेल्प पाहिजे, नाही म्हणू नको यार, वाटलंच तर ना तुझं जे लिहिण्याचं काम आहे ना आम्ही थोडंफार तुला करून देऊ शकतो. तर ती जे श्वेता होती ना ती शांततेने म्हणली की काय हरकत नाही, माझं लिहिण्याचं काम मी स्वतः करते, तुमच्यासोबत जर कोणी नसेल तर मी येते, टेन्शन घेऊ नका, कधी जायचं ते मला सांगा. आता तिच्या तोंडावर रिॲक्शन चेंज झालेले नव्हते, काय नाही काय नाही काय नाही, एकदम हलकी हलकी एकदम. आता सरळ मुलगी म्हणल्यावर काय असतं ना, ते जास्त विचारही करत नाही. मग या दोघीजणी असा प्लॅन बनवतात की आपलं हॉस्टेल कधी शांत होतं. आता हॉस्टेलचा टाईम असतो अकरा वाजता, अकरा वाजता सगळेजण झोपी जातात, म्हणजे अभ्यास वगैरे करतात आणि अकरा वाजेपर्यंत सगळे झोपी जातात. तर यांनी ठरवलं की आपण साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान आपल्या रूमच्या बाहेर निघायचं आणि त्या ऑफिसच्या पाठीमागं जी रूम आहे ना त्या रूममध्ये जायचं आणि तिथे एक आमची वस्तू आहे जी ऑफिसच्या लोकांनी ठेवलेली ती वस्तू आम्हाला घेऊन यायची, प्लीज यार प्लीज चाल, नाही म्हणू नको. आता ती म्हणते की श्वेता हे चुकीचं आहे ना, असं माघारी जाणं येणं, रात्री जाणं येणं, कुणं बघितलं तर प्रॉब्लेम होतील, मला थोडंसं विचित्र वाटतंय. ह्या म्हणले की बघ आखरी काम आहे, पहिलं काम आहे आमची कर, म्हणजे तू आमची मैत्रीण नाही आहेस तरी पण आमची तुझ्यासोबत रिक्वेस्ट आहे, प्लीज तू आमच्यासाठी एवढं कर, आम्ही तुमचे रूममेट आहे ना, तू जे म्हणशील ते करेल. श्वेता म्हणले की ठीक आहे पण लवकर वापस येऊ आपण. मग ह्या दोघीजणी तयार झाल्या. रात्रीचे साडे अकरा पावणे बारा वाजले सगळ्या हॉस्टेलमधले शिक्षक वगैरे झोपी गेले, मुली झोपी गेल्या, सगळं काही शांत झालं. ह्या दोघीजणी रूमच्या बाहेर निघल्या. रूमच्या बाहेर निघल्याच्या नंतर दोघीजणी हळूहळू त्या ठिकाणावर जात होत्या. आता ह्या दोघीजणी आणि हिच्यासोबत जी श्वेता होती त्या तिघीजणी जशा जशा त्या ठिकाणावर जात होत्या तशी तशी ना थंडी वाढत होती. बघा, दिवस जास्त थंडीचे नव्हते, नॉर्मल नॉर्मल थंडीचे होते. एक असं समजा की नेमकाच हिवाळा लागू लागला, पण तेवढी काही जास्त थंडी नव्हती. तर तरी पण इतकी थंडी वाजत होती जसं काही हिवाळा खूप एक्स्ट्रीम लेवलवर आहे आणि तेवढी थंडी वाजते. त्या तिघीजणी एकमेकींच्या असा अंगाला म्हणजे आपल्या आपल्या अंगाला असा हात लावतात, तसं गरमी स्वतःला हे करण्याचा प्रयत्न करतात. आता त्या दोन मुली येतात, म्हणतात अरे अचानक एवढी थंडी वाजायली कशी? श्वेता म्हणते वरून जर वदाड वगैरे पडत असेल तर काय सांगावं, अर्धी रात्र झाली तर पडण्याची शक्यता असते. नाही म्हणलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मग ह्या जातात त्या रूमपाशी. रूमपाशी गेल्याच्या नंतर यांना ना थोडा विचित्र अनुभव येतो. असं वाटतं की कुणीतरी येऊन यांच्या केसाला फुकतंय असं, अशा पद्धतीचं. या दोघीजणींना आणि या श्वेताला सुद्धा. तिघीजणी घाबरलेले असं. श्वेता म्हणते त्यांना की आपल्याला जाणं गरजेचंच आहे का मधात? ह्या दोघीजणी म्हणतात अरे हां गरजेचं आहे आपल्याला, चल आपण मधात जाऊयात. आता या दोघीजणींची खूप भयानक पद्धतीने वाढते. या दोघीजणी ना ते दरवाजा उघडत नाहीत. ह्या दोघीजणी श्वेताला उघडायला लावतात, म्हणतात की श्वेता दरवाजा उघड ना, अगं मा आमच्या हात खूप ताटरलेत का, उघड ना दरवाजा. मग ते श्वेता जाते समोर, दरवाजा उघडते आणि आत जाते. आता आई आत ना छोटे छोटे लाईट लावलेले असतात, ते तुम्ही बघितलं असेल. एक दहा वॅटचा का काहीतरी तो लाईट असतो आपला, पिवळा पिवळा असतो बघा. पहिले लाईट होते, आता नाहीत, आता सगळे एल ई डी आलेले त्या, पण एल ई डी लाईट येण्याच्या अगोदर ते लाईट होते मोठाले मोठाले. तर तसे त्या मधात रूममध्ये लाईट लावलेले होते, पण साईज त्यांची छोटी होती. आणि त्या रूममध्ये एंट्री मारल्याच्या नंतर अशी पूर्ण मोठीच्या मोठी बोळ होती आणि बोळ एवढी विचित्र पद्धतीनं होती की लांबवर बोळ होती आणि इकडेही दरवाजा नव्हता आणि इकडेही दरवाजा. जसं तुम्ही आता पाठीमागं बघतायत की इकडूनही भिंत आहे, इकडूनही भिंत आहे, याला एकही दरवाजा नाही, डायरेक्ट पाठीमागं दरवाजा आहे आपल्या. तर अशा पद्धतीचा पाठीमागं दरवाजा होता. श्वेता समोर जाते, तिच्या पाठीमागून या दोघीजणी येतात. आता दोघीजणी विचार करतात की इथं असं काय आहे. आता यांच्या मनामध्ये एकच गोष्ट होती आणि ती गोष्ट म्हणजे की ती कोणती गोष्ट आहे जी एखाद्याला भेटली तर तिचं सगळं आयुष्य सवरून जाईल, तीच गोष्ट आम्हाला भेटायला पाहिजे. पण यांनी ती गोष्ट विसरली होती की ती मुलगी ही पण म्हणली होती की ही किंवा तिथं अशीही गोष्ट असू शकते की तिथं याच्यापेक्षा भयानक प्रकार असू शकतो. आता त्या त्या दरवाजापाशी जातात, जो शेवटचा दरवाजा असतो, आजूबाजूला बघता, श्वेता आजूबाजूला बघते, यांना म्हणते की इथं दरवाजा तर नाही आहे. मग या दोघीजणी म्हणतात की तू उघड दरवाजा उघड, समोर असेल काहीतरी. मग ती परत समोरचा दरवाजा उघडते, आत जाते तर चार दरवाजे असतात, समोर एक, इकडे एक, इकडे एक आणि आता जो दरवाजा उघडलेला आहे तो एक, असे मिळून चार दरवाजे असतात. ह्या चौघीजणी मधात जातात आणि त्या चारही दरवाजावर काहीतरी सिम्बल असतात. एका याच्यावर एक तलवारीचं सिम्बल असतं जे की अशी तिरपी असते, एका याच्यावर एका फळाचं सिम्बल असतं जे की एक जांबाच्या टाईपसारखं दिसतं आणि एका याच्यावर एका स्त्रीचं सिम्बल असतं असं कोरलेलं भिंतीमध्ये. तर या चौ तिघीजणी तिथं उभ्या राहतात आणि विचार करतात की असं काय. आणि जे पाठीमागचा दरवाजा आहे त्याच्यावर एक विचित्र सिम्बल असतं, म्हणजे राक्षसाचे जे तोंड असताना बघा तुम्ही बघितलं असेल एखाद्याच्या एखाद्या ट्रकला आपण बांधतो तशा प्रकारचा तिथं चेहरा होता त्याचा. त्या राक्षसाचं मला नाव माहिती आहे पण लक्षामध्ये येईना झालं, असं आहे लक्षात आहे पण असं येईना झालं. <coughs> तर या तिघीजणी तिथं उभ्या होत्या. तर या दोघीजणीच्या मनामध्ये त्या स्त्रीच्या चिन्हाकडे होतं की हां याच्यामध्ये जायचं, याच्यामध्ये आपल्यासाठी काहीतरी असेल, कारण की सगळे विचित्र होते, एकावर जांबाचा चिन्ह, एकावर त्याचा आणि एकावर याचा. त्या तिघीजणी काय म्हणतात श्वेताला, श्वेता आपण इकडे जाऊयात. मग श्वेता दरवाजा उघडते आणि आत जाते. आता आत पूर्ण अंधार होता. श्वेता आत जाते, अंधारात जाते आणि ती अंधारात जाईपर्यंत दिसते, पण एकदा ती अंधारात गेली की यांना दिसत नाही. मग या दोघीजणी तिच्या पाठीमागं हळूहळू हळूहळू त्या अंधारात जातात आणि या दोघीजणी जशा त्या अंधारामध्ये जातात तसं जरासं समोर गेलं की एक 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 असं विचित्र आणि वेगळी रूम दिसते, अशी एकदम अलगशी. आणि त्या रूममध्ये एका सेंटरला म्हणजे एका काठाला, सॉरी सेंटर म्हणतो, एका काठाला एक मुलगी होती आणि ती पूर्ण आपले मोकळे केस सोडून एका कोपऱ्यामध्ये असं डोकं टेकवलेलं होतं, म्हणजे तिनं असं त्या कोपऱ्याला. दोघंजणी तिथं जाऊन उभ्या राहतात आणि आजूबाजूला बघतात तर इकडच्या कोपऱ्यामध्ये श्वेता उभी होती आणि ती त्या मुलीकडे बघत होती. आता दोघीजणी ते श्वेताकडे बघतात आणि म्हणतात श्वेता कोण आहे? श्वेता म्हणते मला माहिती नाही, आपल्याला भीती वाटते, आपण इथंच थांबतो. मग या दोघीजणी हळूवार त्या मुलीकडे जातात. त्या मुलीकडे जशा दोघीजणी गेल्या तसा इकडचा दरवाजा लागतो आणि असं म्हणजे पूर्णपणे शांतता पसरते. या दोघीजणी जातात त्या मुलीपाशी आणि त्या मुलीकडे असं म्हणजे वाकून पाहण्याचा प्रयत्न करतात त्या मुलीला, तिचा चेहरा पाहण्यासाठी. यांची हिंमत होत नाही तिला हात लावण्याची, आवाज करण्याची, असं वाकून पाहतात. पर सगळीकडे शांतता पसरलेली असते, कशाचाच आवाज येत नाही. तिथं अशी शांतता होती, जर एक सुई जरी फरशीवर पडली तिथल्या खाली तर त्या सुईचा आवाज पण एवढा जास्त येईल की असं वाटेल की खूप जास्त जोरात आवाज आहे, एखाद्या स्पीकरमध्ये सुई पडण्याचा आवाज लावला असा आवाज त्या रूममध्ये येईल, अशा प्रकारची तिथं शांतता होती. तर त्या मुलीला दोघीजणी अशा वाकून बघत होत्या. तर ती मुलगी काय करते, ती टेकलेली ती अशी हळूवार थोडी हलते. हल्ल्याच्या नंतर या दोघीजणीला भीती वाटते, दोघीजणी अशा थोड्या गडबडीनं पाठीमागे येऊन अशा उभ्या राहतात, एकमेकीला पकडतात. आता ती मुलगी हळूवार वळते आणि या दोघींकडं असं वर मुंडकं करून बघते आणि जेव्हा तिचा चेहरा या दोघीजणींना दिसतो ना त्यावेळेस या दोघीजणींच्या अंगाला एवढा घाम येतो की आजपर्यंत यांनी स्वप्नातही विचार नव्हता केला की एवढा घामसुद्धा येऊ शकतो. कारण की ती जी समोर उभी जी मुलगी होती ना ती दुसरं कोणी नव्हती, ती ॲक्च्युली श्वेता होती. आणि या दोघीजणी पटकन पाठीमागं वळून बघतात तर पाठीमागं कोणीच नसतं.
आणि परत तिच्याकडे बघतात तर ती हसायला लागते. आणि हसती असं की असं नाही की हॅ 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 हो अशा पद्धतीचं नाही हसत, एकदम हलकी स्माईल, एकदम मोठी स्माईल आणि एकदम विचित्र पद्धतीने या दोन्ही दोन्हीकडं बघत असते आणि म्हणते, तुमचीच वाट बघत होते, तुम्ही आलात, फार चांगलं केलं. असं म्हणल्याच्या नंतर ती या दोघींवर अटॅक करते. आता अटॅक एवढा जबरदस्त करते की या दोघी जणींना कळत नाही की आपल्यासोबत नेमकं होतंय काय. आणि यांना फक्त एकच आवाज ऐकू येतो आणि तो आवाज जो असतो ना, एक कसं विचित्र पद्धतीचा मंत्र म्हणत असते, एक फार वेगळ्या पद्धतीचा मंत्र, म्हणजे तो मंत्र मलाही तुम्हाला सांगता येणार नाही, पण तशा पद्धतीचा वेगळ्या पद्धतीचा मंत्र म्हणतो. तेवढ्यात कुणीतरी खडखड दरवाजे वाजतात आणि दरवाजे उघडतात आणि बाहेरचे जे शिक्षक लोक असतात ते मधात येतात आणि या दोघीजणींना उचलतात आणि त्या रूमच्या बाहेर नेतात. रूमच्या बाहेर नेल्याच्या नंतर या दोघीजणींना थोडी शुद्ध येते. जेव्हा या शुद्धीवर येतात आणि अशा उठून बसतात तर यांच्या शरीरावरचे जे कपडे होते ना ते कुठं कुठं फाटलेले होते आणि यांना एवढ्या जास्त चोंदीने एवढा जास्त मार लागलेला होता की यांचं शरीर प्रत्येक जाग्याहून दुखत होतं आणि यांच्या पूर्ण शरीराला कुंकू लावलेलं होतं, हळदीनं, म्हणजे असं की बाबा सगळं सारवलेलं नव्हतं, असं फेकतो ना आपण शरीरावर तशा प्रकारचं कुंकू फेकलेलं होतं, हळद फेकलेली होती, त्यांच्या शरीरावर म्हणजे असे लिंब पिळलेले होते, म्हणजे ते थोडंसं असं वाटत होतं, थोडा विचित्र प्रकार. तर तिथं झाल्याच्या नंतर यांचा विलाज वगैरे केला. दुसऱ्या दिवशी तिची मुलगी होती, ती मुलगी आली आणि ती मुलगी यांना म्हणली की तुम्हाला म्हणलं ना तिथं जाऊन तुम्ही कशाला गेल्या. तर तिथं एक शिक्षिका आली, म्हणजे त्या हॉस्टेलची जी काय ऑनर वगैरे होती ती गेली आणि ती गेल्याच्या नंतर त्यांना म्हणले की तुम्ही तिथं का गेलत्या, स्ट्रिक्टली वॉर्निंग होती, तुम्ही तुम्हाला मुलींनी सांगितलं नाही का? तर त्या म्हणल्या की अहो आमचं सोडा, आमच्यासोबत ती तिसरी मुलगी आली होती, ती तिथं होती. त्या म्हणले की कोणती तिसरी मुलगी, कोण तिथं होती, कुणीच नव्हतं, तुम्ही दोघीच गेल्या होत्या. आता असं म्हणल्याच्या नंतर यांना विश्वास पडत नाही ना, कारण की यार पंधरा दिवस ती मुलगी यांच्यासोबत राहिली होती ना ती श्वेता, आणि ती तिथं गेल्याच्या नंतर लोक म्हणतात की ह्या दोघीजणी होत्या. तर तिच्या हॉस्टेलचे ऑनर होते आणि त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरासुद्धा दाखवला. ह्या दोघीजणी बाहेर निघलेल्या होत्या आणि दोघीजणी त्या रूममध्ये गेलेल्या होत्या, दुसरं कुणीही नव्हतं. आणि तो जो रूमचा दरवाजा होता तो आपोआप उघडला होता, या दोघीजणींनी नव्हता उघडला. आणि ॲक्च्युली त्या दरवाजाला लॉक होतं, पण ते लॉक या दोघीजणींना दिसलं नाही, ते लॉक आपोआप तुटलं, खाली पडलं, दरवाजा उघडला आणि या दोघीजणी त्याच्या मधात गेल्या. आणि तेव्हा यांना कळालं की जे आपण ज्या मुलीसोबत राहत होतो ॲक्च्युली ती एक भूतनी होती, ती एक आत्मा होती आणि ती आत्मा आपल्या दोघींना नेण्यासाठीच आपल्या रूममध्ये आली होती, आपल्यासोबत राहिली होती. आणि नंतर यांना पता लागला होता की ज्या ज्या दिवशी या दोघीजणी त्या रूममध्ये गेल्या होत्या त्या दिवशी ॲक्च्युली पौर्णिमा होती आणि पौर्णिमेच्या दिवशी जर ह्या दोघीजणी तिथं गेल्या असत्या ती यांच्यासोबत जे व्हायचं ते झालं असतं तर ह्या दोघीजणीसुद्धा तिथं अख्खं म्हणजे आयुष्य तिथं अडकून बसले असत्या. तेव्हा यांनी देवाचे उपकार मानले, पाया पडले, म्हणले की बाबा ठीक आहे, धन्यवाद, खूप उपकार झाले तुझे, आम्हाला वाचवलं ते. आणि इथंच आपली story संपली. ओके, story जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि जर इथपर्यंत story पाहिली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून आणि आहे जरासं, आणि मी माझी इच्छा आहे की ऑनलाईन स्ट्रीम जे असतं ना आपलं, तिथे यायचं, लाईव्ह यायचं, लाईव्ह यायचं आणि तुम्ही म्हणसाल त्याच्यावर story लाईव्ह बनवायची आणि त्याच वेळेस तुम्हाला सांगायची, अशी इच्छा आहे माझी. तर तुम्ही जर म्हणसाल, म्हणजे तुमची जर इच्छा असेल की मी लाईव्ह यावं आणि तुमच्या इच्छेनुसार मी एखादी story बनवावी आणि तुम्हाला ती सांगावी, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला मनोरंजन होईल, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की भाऊ ये लाईव्ह किंवा लाईव्ह असं कमेंट करा, म्हणजे मी येईल. आणि तुम्ही जे पण सांगा, तुम्ही जर म्हणले मला मोबाईलवर story पाहिजे, तुम्ही एक शब्द सांगा मला त्या शब्दावर story पाहिजे, त्या शब्दावर मी story तुम्हाला आणून देईल त्या शब्दावर. आणि असंही नाही की तुम्ही ते शब्द घेईल नंतर रिसर्च करेल इकडे, नाही, ऑन the spot जेव्हा मी लाईव्ह असेल त्यावेळेस तुम्ही लाईव्ह कमेंट जर केली आणि म्हणले की भाई या शब्दावर, म्हणजे एक शेत आहे, एक लिंबाचं झाड आहे, या दोन्हीचं कॉम्बिनेशन मला एक story पाहिजे भूताची बनवून दे, मी तुम्हाला त्याचं लाईव्ह कॉम्बिनेशन करून लाईव्ह horror story बनवून मी तुम्हाला सांगेल. म्हणजे एकतर माझा जो माइंड आहे त्याला तुला त्यालासुद्धा पॉलिश होईल आणि जी तुमची आयडिया वगैरे आहे तीसुद्धा माझ्या डोक्यामध्ये जाईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की माझं जे नॉलेज आहे, माझी जे स्किल आहे ती अजून डेव्हलप होईल. असं म्हणल्याच्यानंतर माझं जास्त डोकं चालत नाही आहे, मला जास्त शब्द सुचत नाही आहेत, तर प्लीज मला सांगा मी लाईव्ह येऊ की असं असं तर चालूच ठेवूयात आपण, पण इच्छा आहे की लाईव्ह येण्याची, पण यावं न यावं, रिस्पॉन्स भेटेल न भेटेल याची थोडीशी भीती वाटते. एकदा आलो होतो तर तेवढा काही भेटावा असा रिस्पॉन्स भेटला नाही. आणि लाईव्ह येण्याचे जे गॅजेट्स असतात ते माझ्याकडे जास्त प्रमाणामध्ये नाही आहेत, त्या कारणामुळे सुद्धा थोडाफार फरक पडत असेल. पण मी कधी जास्त लाईव्ह आलेलो नाही तर मला त्याच्यातलं नॉलेज नाही आहे. शिकल थोडं थोडं. आणि लाईव्ह आल्याच्या नंतर तुमचा सपोर्ट पाहिजे, लाईव्ह कमेंट्स पाहिजे आणि तुमची इच्छा पाहिजे आणि सोबत मग माझीसुद्धा इच्छा होणारच.